हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome back to Mansi shopping vlog. तर मी आज आलेली लक्ष्मी नॉवेल्टीजमध्ये आणि शॉप आहे खडकीमध्ये. तर मी आज सगळं ज्वेलरीचं कलेक्शन कव्हर करणार आहे. तर यांच्या शॉपचा कार्ड पण आहे, फोर्टी फाईव्ह न्यू बाजार, श्रीहंस कॉम्प्लेक्स, खडकी. तर तुम्ही इथे बघू शकता. ह्या व्यतिरिक्त मी स्क्रीनवर सुद्धा नंबर आहे आणि ऍड्रेस सुद्धा स्क्रीनवर दिलेला असणार आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ऍड्रेस दिलेला असणार आहे. आपण रजवाडी पॅटर्न्समध्ये, बँगल्समध्ये, इयरिंग्समध्ये, लॉंग हारमध्ये आणि यांची मस्त अशी ऑफर चालू आहे, ती सुद्धा ऑफर आपण आज कव्हर करणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सगळं आज आपण ज्वेलरीचं खूप सुंदर कलेक्शन यांचा आलेलं आहे. ह्या व्यतिरिक्त यांचे मंगळसूत्रांचे पण भरपूर सारी व्हरायटी आपण पाहणार आहोत. त्यामध्ये पण खूप छान व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळेल. तर आपण वेळ न घालवता व्हिडिओ लवकरच स्टार्ट करू. ऍड्रेससाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि ऍड्रेस सुद्धा स्क्रीनवर दिलेला आहे. लोकेशन हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लोकेशन विथ ऍड्रेस दोन्ही दिलेला आहे. तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. नमस्कार ताई, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर असं मी ऐकलं की आपल्याकडे मंगळसूत्राची पण ऑफर आहे आणि तुमच्याकडे ज्वेलरीमध्ये काय काय कलेक्शन आहे आम्हाला?
ज्वेलरीमध्ये आपल्याकडे रजवाडी कलेक्शन आहे, एडी स्टोन कलेक्शन आहे, कॉपर आहे, टेम्पलचे आहेत, ह्या सगळ्या कलेक्शन्स भेटतील.
अच्छा,
प्लस ब्रायडल ज्वेलरी सगळ्या आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके. आणि मंगळसूत्राची काय ऑफर आहे आपल्याकडे?
सध्या आपल्याकडे टेम्पल मंगळसूत्रावर buy one get one offer चालू आहे.
Buy one get one.
ते मंगळसूत्र आपल्याला फक्त सेव्हन फिफ्टी मध्ये भेटणार आहे.
अच्छा, साडेसातशे रुपयामध्ये बाय वन गेट वन,
हो, म्हणजे साडेसातशे मध्ये तुम्हाला दोन मंगळसूत्र भेटतील.
दोन मंगळसूत्र. ओके.
आणि बँगल्स आपल्याकडे शंभर रुपयापासून सुरुवात.
अच्छा, हंड्रेड रुपीज पासून बँगल सुरू आहेत आपल्याकडे.
हो
ओके, तर सुरू करूयात आपण.
हो.
खडकीमध्ये गेल्यावरती श्रीहंस कॉम्प्लेक्समध्ये तुम्हाला जायचं आहे. हे पहा, श्रीहंस कॉम्प्लेक्स आहे. तिथून आपण एंटर केल्यानंतर लेफ्ट साईडलाच तुम्हाला शॉप आहे, अगदी एक मिनिटाच्या अंतरावरती. तर तुम्ही बघू शकता, हे इथे बॅग लटकवलेले, इथे शॉप आहे आणि लेफ्ट साईडला हे शॉप आहे. लक्ष्मी नॉवेल्टीज असं शॉपचं नाव आहे आणि तुम्हाला इथे यायचं आहे आणि तुम्ही मेट्रोनी पण येऊ शकता, अगदी जवळ आहे. तर आपण रजवाडी कलेक्शनमध्ये सुरू करत आहोत. हे ताईने काही शॉर्ट दाखवलेत आपल्याला. तर ताई, याची स्टार्टिंग प्राइस काय आहे सुरुवात आपल्याकडे रजवाडी नेकलेसमध्ये?
रजवाडी नेकलेसमध्ये तीनशे पासून सुरुवात.
थ्री हंड्रेड पासून सुरू. तर हे काही कलेक्शन आहे बघा आणि फक्त थ्री हंड्रेड पासून सुरुवात आहे आणि वेगवेगळी व्हरायटी, वेगवेगळी प्राइस अवेलेबल असणार आहे आता प्रत्येकावरती. तर तुम्हाला काही आवडलं असेल तर स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता आणि स्टोअरला व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर हे सुंदर असे पॅटर्न्स आहेत रजवाडीमध्ये आणि हा पण एक पॅटर्न बघा, हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे. चंद्रपूरमध्ये आहे, खाली झुमका पॅटर्न आहे, एकदम मस्त. आणि याची इयरिंग्स पण बघा, एकदम मस्त आहे. तर हे काही व्हरायटी आहे. जसं आपण शॉर्टमध्ये पाहिलं तसं आता आपण लॉंगमध्ये पाहणार आहोत. रजवाडी पॅटर्न्समध्ये लॉंग हारामध्ये. तर हे पॅटर्न बघा, एकदम सुंदर सुंदर पॅटर्न आहे त्यांच्याकडे आणि हे लॉंगमध्ये आहे. कसे आहेत लॉंगमध्ये स्टार्टिंग प्राइस तुमची?
लॉंगमध्ये नऊशे पासून सुरुवात,
नऊशे पासून सुरू आहे विथ इयरिंग ना?
With earring.
आणि हे इयरिंग पॅटर्न असतील त्याच्यावरती. त्यानंतर हा पण बघा, हा पण एकदम सुंदर आहे आणि याचा पेंडंट वरती असे सुंदर एलिफंट आहेत, हत्तीची डिझाईन आहे बघा, एकदम मस्त आहे, जे आजकाल फार रिंग वरती किंवा बँगल वरती पण छान दिसते.
लक्ष्मी लॉंग पुढे
तर हे असे सुंदर हारांमध्ये आहे आणि साडीवरती, नऊवारीवरती सुंदर पॅटर्न एकदम मस्त दिसतात हे. आणि नाईन हंड्रेड मध्ये काहीच किंमत नाहीये, नाईन हंड्रेड पासून सुरुवात आहे. ह्यामध्ये वेगवेगळी व्हरायटी आणि वेगवेगळ्या प्राइस असतील. त्यानंतर हा पण एक पॅटर्न त्यांनी दाखवला, डबल लेअर मध्ये आहे, टू कॉम्बिनेशन व्हाईट आणि ग्रीन मध्ये. हा पण सुंदर आहे बघा. आणि ह्यावरती तुम्हाला असे इयरिंग्स असतील. हे विक्टोरियन पॅटर्नमध्ये आहेत बघा आणि ह्यामध्ये व्हरायटी जी आहे ती दोनशे रुपयापासून सुरुवात आहे. ह्यामध्ये कलर व्हरायटी तुम्हाला सगळी पाहायला मिळेल त्यांच्याकडे. भरपूर सारे पॅटर्न्स तुम्हाला ह्यामध्ये आहे. हा पण एक पॅटर्न बघा, वन पीसवरती सुंदर असा पॅटर्न आहे. वन पीसवर पण खूप छान लुक देतो हा. आणि पॅटर्न पण बघा, एकदम फॅन्सी आणि स्टँडर्ड पॅटर्न आहे हा. त्यानंतर तुम्हाला मी याची इयरिंग्स पण दाखवते. हे इयरिंग्स आहेत आणि हे पण एकदम पेस्टल कलर आहे, हा पण सुंदर दिसतो. त्यानंतर हा पण एक पॅटर्न आहे, ह्याचे पण इयरिंग्स खूप सुंदर आहेत. आणि ह्यामध्ये नेकलेस पण, यांच्यामध्ये नेकलेसची पण व्हरायटी तुम्हाला इकडे पाहायला मिळेल यांच्याकडे. आणि अगदी दोनशे रुपयापासून, जसं ताईंनी मला सांगितलं, टू हंड्रेडपासून तुम्हाला यांच्यामध्ये व्हरायटी पाहायला मिळेल विक्टोरियन नेकलेसमध्ये. आणि हे काही सॅम्पल कलेक्शन आहे, ह्यामध्ये खूप छान छान व्हरायटी त्यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि हे पण बघा, खूप सुंदर असा नेकलेस आहे, सेंटरला पण आणि खाली पण. स्टोन, एडी स्टोनमध्ये हवा असेल असं डिझायनर साडी किंवा डिझायनर ड्रेसेसवरती, तर असे पण सुंदर पॅटर्न्स यांच्याकडे आहेत बघा, एकदम मस्त. ह्यात हेच कलर असतात का वेगळे पण असतात याच्यामध्ये?
सगळे कलर्स भेटतील.
याच्यात सगळे कलर्स आहेत. आणि एट हंड्रेड पासून सुरुवात आहे ना याची?
Eight hundred.
ओके, आणि इयरिंग्स पण पॅटर्न एकदम सुंदर सुंदर आहेत. हा पण एकदम लुक एकदम स्टँडर्ड लुक आहे बघा. वन पीस वरती तर खूप सुंदर दिसतो असा पॅटर्न. आणि फक्त एट हंड्रेड पासून सुरुवात आहे याच्यामध्ये. आणि क्वालिटी पण बघू शकता तुम्ही, मी जवळून पण दाखवते, एकदम सुंदर क्वालिटी आहे याची. इयरिंग्स पॅटर्न पण बघा, ह्यावरती इयरिंग्स पॅटर्न पण एकदम मस्त आहे त्याचे, सुंदर. वाव, हा पण एकदम हा पण शेड एकदम छान आहे. पेस्टल शेड मध्ये पण एकदम सुंदर दिसतात इयरिंग्स. असं स्ट्रेट पॅटर्न मध्ये इयरिंग्स पण येतील याच्यावरती. बघा, असं एकदम सुंदर दिसतो. आणि हे इयरिंग्स असणार आहे त्याच्यावरती. त्यानंतर हे आहेत रोज गोल्ड मध्ये. रोज गोल्डची पण सध्या खूप फॅशन आहे. ज्यांना असं व्हाईट स्टोन मध्ये नको हवा असेल त्यांच्यासाठी हे असे सुंदर रोज गोल्ड मध्ये पण आहेत. त्यावरती तुम्हाला अशा इयरिंग्स पण पाहायला मिळतील. प्लस इयरिंग्स प्लस दोन्ही आहे. आणि हे पॅटर्न आणि हे पॅटर्न बघू शकता, हे दोन्ही सेम आहे. रोज गोल्ड मध्ये पण आहे आणि व्हाईट स्टोन मध्ये पण आहे. जसं हवे तसं पॅटर्न तुम्हाला इथे मिळून जातील. एकदम मस्त आहे. आणि लुक पण बघा, एकदम रिच लुक येतो घातल्यावरती पण. त्यानंतर हा पण एकदम पॅटर्न सुंदर आहे बघा, वा, एकदम मस्त. मी जवळून घेतल्यावर पण एकदम सुंदर दिसतो असा. आणि त्याचे इयरिंग्स पण बघा, एकदम मस्त इयरिंग आहे त्याच्यावरती. लॉंग मध्ये आहे, म्हणजे घातल्यावर पण एकदम छान दिसतो. आणि हा एक नाजूक मध्ये आहे, पण हा पण छान दिसतो. असं टू कॉम्बिनेशन मध्ये आहे हा. इयरिंग आहेत, पण इयरिंगचा लुक पण बघा एकदम सुंदर आहे. तर असं कलेक्शन घेऊन आलेली आहे पहा, रजवाडीमध्ये छोट्यामध्ये आहे. ज्यांना असं मोठं आवडत नाही त्यांच्यासाठी एकदम सुंदर असे पॅटर्न्स आहेत. छोट्यामध्ये आहेत आणि एकदम मस्त आहेत. काही मोत्याचे कॉम्बिनेशन आहेत, काही असे असे पण कॉम्बिनेशन मध्ये आहेत. आणि ताई याची सुरुवात कशी आहे?
ची सुरुवात दोनशे पासून.
टू हंड्रेड पासून. टू हंड्रेड पासून स्टार्टिंग प्राइस आहे. पण तुम्हाला नेकलेसची व्हरायटी आणि वेगवेगळे पॅटर्न्स असतील तर प्राइस डिफरन्स राहणार आहे. वेगवेगळ्या व्हरायटी, वेगवेगळ्या प्राइस अवेलेबल असतील याच्यावरती. स्टोअरला व्हिजिट केलं ना तुम्हाला सगळं काही पाहायला मिळेल, जेवढं आपण व्हिडिओमध्ये नाही कव्हर करू शकत. आणि हा पण एक पॅटर्न बघा, एकदम सुंदर पॅटर्न आहे. आणि तुम्ही क्वालिटी माझ्या हातात पाहतच असताना एकदम सुंदर क्वालिटी याची. त्यांचे एक नाजूक मध्ये जर तुम्हाला छोट्या मुलींना वगैरे घालायचे असतील किंवा मोठ्यांना पण साडीवरती फक्त सिंगल नेकलेस मध्ये काही घालायचं असेल तर फक्त दोनशे रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे याच्यामध्ये. तर ह्यामध्ये अशी व्हरायटी आहे, अशी पण एक व्हरायटी आहे याच्यामध्ये.
किसकी साईज?
आणि असा पण सुंदर व्हरायटी बघा, हा पण छान आहे असा लुक, एकदम सुंदर पॅटर्न आहे हा पण. असे पण काही पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
ही साईज आहे.
तुमचं आणि माझं सगळ्यांचा आवडतं असं महाराष्ट्रीयन पॅटर्न्स मधली ज्वेलरी. आणि ही जी आहे फर्स्ट अष्टपैलू माळ. आणि ह्यामध्ये पण तुम्हाला सिंगल लेअरमध्ये, डबल लेअरमध्ये, ट्रिपल लेअर अशा भरपूर लेअरमध्ये पण पाहायला मिळेल. ह्यामध्ये पण एट हंड्रेड नाईन हंड्रेड पासून सुरुवात आहे. त्यानंतर असा पण एक लक्ष्मी हार टाईपमध्ये आहे, हा पण सुंदर आहे. सिम हा पण छान दिसतो सिंगल वेअर केल्यावर आणि फक्त मंगळसूत्र घातल्यावर हा पण एकदम लुक छान दिसतो. त्यानंतर हा कोयरी शेपमध्ये आहे, तर हा पण सध्या खूप ट्रेंड करतायत हे मार्केटमध्ये पण तुम्ही पाहिला असेल तर ह्यावरती तुम्हाला सुंदर असे इयरिंग्स पॅटर्न पण पाहायला मिळतील.
मस्त असा हार आहे, घातल्यावर पण एकदम सुंदर दिसतो. त्यानंतर हा चंद्रहार जे सध्या खूप छान छान आहेत आणि चंद्रहारमध्ये तर तुम्ही असंख्य व्हरायटी पाहिलेली आहे. आणि आपण जी आता पाहतो चंद्रहार कोयरी, इथे चंद्रहार आहे, चंद्राच्या शेपमध्ये आहे, नंतर एलिफंटमध्ये आहे, परत वेगळ्या शेपमध्ये, शेप सेम आहे फक्त त्याला मोती आहेत खाली लटकनमध्ये. तर असं सुंदर कॉम्बिनेशनमध्ये चंद्रहारमध्ये तुम्हाला हा पाहायला मिळेल. त्यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी यांच्याकडे आहेत. विथ इयरिंग हा पॅटर्न अवेलेबल आहे. त्यानंतर चोकरमध्ये काही बघायचं असेल तर हे असे पॅटर्न्स आहेत, चोकरमध्ये आहेत आणि सुंदर अशी व्हरायटी आहे चोकरमध्ये पण. त्यानंतर हा चोकरचा अजून एक पॅटर्न बघा, हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे चोकरमध्ये. तर ही भरपूर सारी व्हरायटी महाराष्ट्रीयन पॅटर्न मधली काहीच व्हरायटी मी तुम्हाला दाखवली, ह्या व्यतिरिक्त खूप सुंदर पॅटर्न्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. आपण आता पाहणार आहोत मंगळसूत्रांमध्ये डिझाईन्स आणि ज्या की खूप प्रमाणामध्ये यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि हे पाहू शकता मायक्रो पॉलिशमध्ये डिझाईन्समध्ये आहेत. हे खूप सुंदर सुंदर पेंडंटमध्ये आहेत, लाईट वेट आहेत आणि फिनिशिंग पण एकदम मस्त आहे. सिंगल पेंडंटमध्ये हवा असेल. आणि हा पण बघा, हा एकदम सुंदर आहे माझ्या हातामध्ये, एकदम मस्त आहे असा घातल्यावर पण असा एकदम ना एकदम असं खानदानी लुक येतो, एकदम मस्त आहे असं हे पण. त्यानंतर हे रजवाडी पॅटर्न्समध्ये जे की मार्केटमध्ये पण तुम्हाला खूप लोकांकडे पाहायला मिळते, कारण याचा ट्रेंड सध्या सुरू आहे. आणि रजवाडी पॅटर्न्स मधल्या डिझाईन्स जास्त हेवी छान दिसतात. तर त्यामधला हा पण एक पेंडंट बघा, हे दोन्ही साईडला एलिफंट विथ चंद्रकोर, एकदम सुंदर लुक आहे. आणि हा पण एकदम छान हेवी मध्ये आहे आणि मंगळसूत्र हेवी मध्ये पण लुक छान देतात, साडीवरती एकदम सुंदर दिसतात. आणि आता संक्रांत आहे तर आपण हे असे विअर पण करू शकतो. तर हे सुंदर सुंदर असे रजवाडी पॅटर्न्स मध्ये व्हरायटी पाहायला मिळतील. त्यानंतर हे पण छान आहेत, फॅन्सी मध्ये रजवाडी पॅटर्न्स मध्ये ह्या व्हरायटी आहे. तर ही रजवाडी पॅटर्न्स मध्ये कितीपासून सुरुवात आहे मंगळसूत्रांमध्ये?
रजवाडीमध्ये सहाशे ते आठशे.
सहाशे ते आठशे पासून. तर रजवाडीमध्ये six hundred to eight hundred पासून सुरुवात आहे तुम्हाला. आणि असे सुंदर मोत्याच्या कॉम्बिनेशन मध्ये पण आहे. त्यानंतर तुम्हाला असे हवे असतील तर अशा पण पॅटर्न मध्ये एकदम लाईट वेट मध्ये आहे बघा, हे एकदम लाईट वेट आहे. त्यानंतर अशा वाटी पॅटर्न मध्ये पण आहेत. त्यानंतर सिंगल पेंडंट मध्ये हवा असेल तर असे पण पॅटर्न्स आहेत.
पाचशे पासून.
ह्यामध्ये पाचशे पासून आहे. हा जो ट्रे आहे, हे जे बोट आहे माझं दाखवते, ह्याच्यामध्ये तुम्हाला फाय हंड्रेड पासून सुरुवात आहे. त्यानंतर हा पण पॅटर्न बघा, हा पण एकदम छान आहे. त्यानंतर हा पण बघा, हे पण एकदम सुंदर पॅटर्न्स आहेत आणि ह्यामधले खाली व्हरायटी पण बघा, एकदम सुंदर सुंदर पॅटर्न्स मध्ये व्हरायटी आहे. हा ताईने मला दाखवला ना साऊथ पॅटर्न मध्ये बघा किती सुंदर लुक आहे याचा, दिसायला पण एकदम सुंदर दिसतो हा.
हे ऑफर मधले तुम्ही घेतलेले ते पण दाखवते, हे बघून घ्या.
मल्टी कलर मध्ये पण आहे आणि मोत्याच्या कॉम्बिनेशन मध्ये आहे, ते एकदम सुंदर आहे आणि अशी बॉक्स पॅकिंग असणार आहे याला.
हाँ, तो उसकी क्वालिटी अलग होगी, इसकी क्वालिटी अलग होगी. ज्यादा नहीं है, हल्का सा.
तर तुम्हाला असं वेगळं काही मेंटेन करायची गरज नाहीये. याची कितीपासून सुरुवात आहे याच्यामध्ये?
ह्यात पाचशे पासून सुरू.
फाय हंड्रेड पासून सुरुवात आहे. हा पण एक पॅटर्न बघा, एकदम सुंदर पॅटर्न आहे, हा पण छान आहे बघा.
जे जे घेते ते
हे असे पॅटर्न्स पण आहेत आणि खूप सुंदर पॅटर्न आहेत हे पण.
मला अशामध्ये दाखव.
हा पण पॅटर्न बघा, एकदम सुंदर पॅटर्न आहे हा पण, एकदम मोती आहे त्याच्यामध्ये आणि इयरिंग पॅटर्न पण एकदम मस्त आहे.
देखो अभी डिजाइन अभी थे ना उस दिन.
असं घातल्यावर पण एकदम सुंदर दिसतात हे पॅटर्न्स.
ये इधर से इधर ब्लैक है और पूरा ये ब्लैक में.
आणि हा पण पॅटर्न बघा, हा पण एकदम साऊथ पॅटर्न आहे आणि तुम्ही जर जवळून पाहिलं तर याचं ना एकदम पॅटर्नच वेगळा आहे हा. याच्यामध्ये असे झुमका पॅटर्न मध्ये आहे व्हरायटी आणि वरती असे कोयरीमध्ये आहे. तर हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे.
छोटे में चाहिए ना सामने का?
मला जो आवडलेला हा पॅटर्न बघा, एकदम मस्त पॅटर्न आहे आणि घातल्यावर पण तुम्हाला कोणत्याही साडीवरती एकदम सुंदर दिसेल आणि मल्टी कलर मध्ये असल्यामुळं खूपच लुक सुंदर दिसतोय.
छोटा वाला चाहिए ना जैसे आपने मध्ये अशामध्ये बदल
आणि हे काही कम्बोज पॅटर्न्स आहेत बघा आणि फक्त हजार मध्ये तुम्हाला हजार पासून सुरुवात आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला हे असे कम्बोज पॅटर्न्स पण पाहायला मिळतील. एकदम सुंदर सुंदर आहेत बघा, लॉंग मध्ये, शॉर्ट मध्ये, विथ इयरिंग. त्यानंतर हा पण एक पॅटर्न बघा, एकदम सुंदर आहे पॅटर्न हा आणि विथ एकदम मस्त आहे हा पण पॅटर्न एकदम मस्त आहे आणि फक्त हजार पासून सुरुवात आहे याच्यामध्ये.
हाँ.
आणि हा ल- मधला लक्ष्मी पेंडंट पण बघू शकता तुम्ही. वा, एकदम मस्त बघा, वा, एकदम सुंदर सुंदर आहे आणि फक्त वन थाउजंड मध्ये तुम्हाला हे पाहायला मिळतील. विथ बिंदी पण आहे, इयरिंग पण आहे, शॉर्ट मध्ये आहे, लॉंग मध्ये आहे. मस्त, एकदम मस्त.
ये
हे बघा, रजवाडी मंगळसूत्रांमध्ये पॅटर्न्स आहेत बघा. हे पेंडंट पण एकदम सुंदर आहे आणि वरची पोत पण एकदम मस्त आहे. पासून सुरुवात आहे याच्यामध्ये आणि मी खूप जवळून तुम्हाला दाखवते तर फिनिशिंग बघा, केवढ्याही जवळून जरी मी घेतली तर फिनिशिंग मध्ये नो डाऊट एकदम सुंदर आहे. आणि पोत पण बघा याची किती सुंदर आहे आणि फक्त एट हंड्रेड पासून सुरुवात आहे याच्यामध्ये. मस्त, हे एकदम मस्त आहे.
ये वाले नहीं ना थोड़ा
दुरून पण एकदम सुंदर दिसतो, घातल्यावर पण एकदम रिच लुक येतो आणि पोतचा पॅटर्न पण एकदम सुंदर आहे याचा. आणि हे इयरिंग्स आहेत, वा, एकदम मस्त आहेत इयरिंग मध्ये पण. हे डेली यूज मध्ये आहे बघा, थ्री हंड्रेड फोर हंड्रेड पासून सुरुवात आहे.
ये कितना है?
डेली यूज मध्ये आहेत. पॅटर्न बघा, तुम्हाला डेली यूज साठी हवा असेल तर हा पण एक पॅटर्न आहे डेली यूज मध्ये आणि एकदम लाईट वेट मध्ये आहे आणि पोत अशी असणार आहे. पेंडंट मध्ये व्हरायटी दाखवते.
एक सौ
तुमच्याकडे काळी पोत असेल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये हे सुंदर असे पेंडंट त्याच्यामध्ये अं, घेतात घेऊ शकतात, काळ्या पोतमध्ये घालू शकतात.
आहे अजून निघून गेलेले.
तर असे पेंडंट आहेत, रजवाडी पॅटर्न्स मध्ये आहेत, सुंदर सुंदर लुक मध्ये आहेत. अरे वा, मस्त मस्त आहे.
पतले में फिर ये अच्छा है.
हे पण पॅटर्न बघा, हे सुं- सुंदर पॅटर्न आहेत असे रजवाडी पॅटर्न मध्ये.
का कपड़ा है. टिकाऊ पाहिजे तर हे पण नवीन आहे.
तर हे असं तुम्ही नुसतं सिंगल पोत मध्ये घातलं ना खूप सुंदर दिसतं बघा हे पॅटर्न, एकदम मस्त पॅटर्न आहे हा.
खरंच हे पण टिकाऊ. बहुत सुंदर दिखने में इसमें.
हा पण पॅटर्न छान आहे बघा रजवाडी पेंडंट मध्ये.
ये ही टाइम काढून.
हा पण एक पॅटर्न छान आहे पेंडंट मध्ये. हे मी तुम्हाला व्हिक्टोरियन पॅटर्न मध्ये दाखवते. ह्यामध्ये विथ इयरिंग तुम्हाला काही पेंडंट्स पाहायला मिळतील. त्यामध्ये व्हिक्टोरियन पॅटर्न मध्ये हे पण बघा आणि हे तुम्ही काळ्या पोतमध्ये घातल्यावर ना एकदम सुंदर दिसतात.
आणि अंगठ्या ह्या मोठ्या आहेत त्या का लग्नासाठी घालायला?
तर असे व्हिक्टोरियन मध्ये पण खूप छान छान व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळेल.
ये वाले लो ना, ये पॉलिश भी जाते हैं वाले. दिखा.
असे मोठ्यामध्ये पण पेंडंटची खूप सुंदर डिझाईन आहे आणि असे ना हेवी लुक मध्ये व्हिक्टोरियन मध्ये खूप सुंदर दिसतात.
माझ्या बोटाच मोठं आहे त्याच्यावर जरा.
त्यानंतर हे असे कलरफुल पण पॅटर्न्स इथे अवेलेबल आहे.
ये आपको
बरेच पॅटर्न्स असे तुम्हाला विथ इयरिंग, विदाऊट इयरिंग असे दोन्ही पॅटर्न्स मध्ये व्हरायटी पाहायला मिळेल. बघा, घातल्यावर आणि असे काळ्या पोतमध्ये घातल्यावर पण एकदम सुंदर दिसतो हा पॅटर्न, एकदम मस्त आहे. आणि अशी मोराची डिझाईन आहे याच्यावरती, सुंदर पॅटर्न आहे.
वो देखो, ये देखो, ये देखो, सुंदर लग रही है।
आणि असे खाली मोत्यांचे कॉम्बिनेशन आहे आणि ह्यावरती तुम्हाला असे सुंदर नाजूक इयरिंग पण आहे.
कुछ पहन के
एक पॅटर्न बघा, हा पण छान एकदम सुंदर पॅटर्न आहे. हा पण एकदम मस्त आहे आणि त्याच्या सुंदर अशा इयरिंग.
कितीची आहे आपका सात नंबर साइज है।
वाव, हा इयरिंग पॅटर्न बघा, एकदम मस्त पॅटर्न इयरिंग मध्ये पण मस्त लुक आहे. बघा, हा पण एकदम मस्त पॅटर्न आहे पेंडंट मध्ये, पॅटर्न रोज गोल्ड मध्ये आहे. सुंदर अशी फिनिशिंग आहे आणि डिझाईन पण एकदम मस्त आहे याची.
ये तो ये अच्छा लग रहा है कि ये डिजाइन ये बस थोड़ा सा छोटा तो डाल के देखिए,
आणि ह्या इयरिंग पण बघा, एकदम सुंदर पॅटर्न आहे हा पण. हा पण काळ्या पोतमध्ये घातल्यावर पण एकदम सुंदर दिसतो. हा पण पॅटर्न बघा, एकदम सुंदर पॅटर्न आहे.
ये छोटा
हा पण व्हाईट एडी मध्येच आहे, व्हाईट मध्ये आहे आणि असा पण काळ्या पोतमध्ये एकदम सुंदर दिसतो. विथ इयरिंग तुम्हाला हा पण एकदम लुक छान येईल. हा बघा, असा दिसेल हा. आणि याच्या ह्या इयरिंग असतील.
हे बेल पण सगळं ते पण दाखवा
मंगळसूत्रांमध्ये व्हरायटी आहे आणि हे तीनशेला दोन आहे. जिरा जराकी पॅटर्न्स मध्ये आहेत बघा हे, आणि छान आहेत हे पॅटर्न्स असे. हे थ्री हंड्रेडला दोन बसतील तुम्हाला. शॉर्ट मंगळसूत्र आहेत. तर ह्यामध्ये पण खूप छान छान व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहेत शॉर्ट मंगळसूत्रामध्ये.
दिखाई
वाव, हा पण मस्त आहे.
है मेरे पास
त्यानंतर हा पण एकदम सुंदर आहे. वाव, हा पण एकदम मस्त आहे. हे हँड मंगळसूत्र आहेत हे. आणि आता तुम्हाला तुम्हाला मी ते पॅटर्न दाखवले. आता हँड मंगळसूत्राचे पॅटर्न्स आहेत, ह्यामध्ये पण खूप छान व्हरायटी आणि भरपूर व्हरायटी याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
ही साईज आहे काही.
हे पण ह्या सुंदर अशा मोत्यांमध्ये आहे बघा व्हरायटी, बँगल्स मध्ये आहे.
हाँ,
ह्याच्यामध्ये दोनशे पासून सुरुवात आहे यांच्याकडे आणि डिझाईन पण बघा एकदम सुंदर आहे आणि घातल्यावर पण एकदम मस्त दिसते अशी.
वो डिजाइन लेकिन बहुत प्यारी हाँ,
यहाँ से बाहर निकलो.
उनको ये सब अच्छे लगते हैं, उनकी बहन ऐसी है ना।
तर बघा, हा पण एकदम सुंदर आहे. हा पण पॅटर्न एकदम मस्त आहे.
अरे बहुत ऐसी
त्याचे बघा मस्त आहेत एकदम सुंदर सुंदर तोड्यांमध्ये तर खूप छान छान डिझाईन आहेत आणि खूप डिझाईन पण एकदम सुंदर आहे त्याच्यामध्ये. पण पॅटर्न बघा, हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे. हा मधल्याच नाही, यांच्याकडे खूप साऱ्या डिझाईन्स आहेत, यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी आहेत आणि पॅटर्न्स पण भरपूर आहेत, सायझेस सगळे अवेलेबल आहेत. सुंदर सुंदर पॅटर्न्स आहेत बघा, एकदम मस्त पॅटर्न्स आहेत हे पण. वाव, आणि याच्यामध्ये तुम्हाला दोन चार असे पण पॅटर्न्स पाहायला मिळतील. एकदम मस्त आहे बघा, एकदम सुंदर पॅटर्न आहे, एकदम लाईट वेट आहे आणि सिम्पल, एकदम छान आहे, सिम्पल असं जवळून पण तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर हा पण एक पॅटर्न बघा, याच्यावर मोराची डिझाईन आहे, सुंदर अशी डिझाईन आहे. त्यानंतर हा पण एक पॅटर्न आहे जो मला पण खूप आवडलेला आहे, घातल्यावर पण एकदम सुंदर दिसतो हा पण पॅटर्न, हा पण मस्त आहे. तर हा पण एक पॅटर्न आहे, हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे बघा, घातल्यावर पण एकदम सुंदर लुक येतो याचा, एकदम मस्त पॅटर्न आहे हा पण. आणि हा जो एकदम ट्रेडिशनल पॅटर्न म्हणतो आपण, हा पण एकदम सुंदर आहे ट्रेडिशनल पॅटर्न मध्ये. तर ही पण डिझाईन एकदम सुंदर आहे आणि घातल्यावर पण खूप छान दिसते. हे माझ्या साईजचे आहेत ऑलमोस्ट.
तर हे पहा, हे घातल्यावर पण बघा किती सुंदर लुक येतो आणि हा ड्रेसवर एवढा छान दिसतात, साडीवर तर खूपच सुंदर दिसतात हे पॅटर्न्स मध्ये. तर हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे. ही पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि हा पण एक पॅटर्न आहे, हा पण छान पॅटर्न आहे, सिम्पल मध्ये आहे. त्यावरती तुम्ही बँगल्सच्या आतमध्ये घातल्यावर पण हा सुंदर दिसेल. आणि ह्यातल्या काही व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे, ह्या पण खूप छान छान व्हरायटीज आहेत. आणि स्टोअरला व्हिजिट केली ना तुम्हाला भरपूर साऱ्या व्हरायटीज इथे पाहायला मिळतील. ह्या सीएनसी बँगल्स मध्ये ताईंनी मला व्हरायटी दाखवली आणि ह्या तुम्ही रफली यूज करू शकता, म्हणजे पाण्यामध्ये वगैरे वापरलं तर खराब नाही होणार. ह्यामध्ये गोल्ड फिनिश सारखी डिझाईन असते आणि ह्यातल्या मी काही डिझाईन्स तुम्हाला दाखवते. तर ह्या डेली वेअर पण तुम्ही करू शकता. हा पण एक पॅटर्न छान आहे. त्यानंतर ही पण व्हरायटी बघा, ही पण एकदम सुंदर व्हरायटी आहे, पॅटर्न पण एकदम मस्त आहे याचा. त्यानंतर हा पण पॅटर्न बघा, हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे. आणि ह्यामध्ये पण सगळ्या साईज अवेलेबल आहेत, तुम्हाला सगळ्या साईज मध्ये ह्यामध्ये पण व्हरायटी पाहायला मिळेल. ह्या रजवाडी पॅटर्न्स मध्ये बँगल आहे, पूर्ण सेट आहे, चारचा सेट, सहाचा सेट. तर ह्यामध्ये पण तुम्हाला फाईव्ह हंड्रेड पासून सुरुवात आहे याच्यामध्ये. तर तुम्ही जवळून पण बघू शकता, खूप सुंदर व्हरायटी. आणि हा जो माझ्या हातातला आहे तो पण एकदम सुंदर आहे. हा बघा, घातल्यावर पण एकदम छान दिसतो असं. तर हे बघा, खूप सुंदर लुक येतो घातल्यावरती, साडीवरती वगैरे. तर हे चार पूर्ण सेट आहे, हा सहाचा सेट आहे बँगलचा रजवाडी पॅटर्न मध्ये. आणि ह्या पहा, ह्या डेली यूजच्या आहेत, रफ अँड टफ आहेत. तुम्ही ह्या पण तुम्ही डेली यूज करू शकता. पाण्यामध्ये वापरले जरी, आपल्या रेग्युलर कामामध्ये जरी तुम्ही वापरल्या तरी खराब होत नाहीत ह्या. तर त्यामध्ये हा पण पॅटर्न बघा, जो नवीन पण आहे आणि एकदम सुंदर पॅटर्न आहे हा पण. हा पण एकदम मस्त पॅटर्न आहे, एकदम मस्त पॅटर्न आहे, हा पण एकदम सुंदर आहे आणि सिंगल स्टोन मध्ये आहे. ह्यामध्ये पण तुम्हाला खूप छान छान व्हरायटी यांच्याकडे पाहायला मिळेल. व्हिडिओमध्ये मी फक्त कमी व्हरायटी दाखवले, तुम्हाला असंख्य व्हरायटी जर पाहिजे असेल ना तर स्टोअरला व्हिजिट करा. ह्यामध्ये पण खूप छान छान व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहेत. ह्या टेम्पलच्या जर अशा काही व्हरायटी हव्या असतील ना तर ह्या पण व्हरायटी आहेत, टेम्पलच्या डिझाईन्स मध्ये आहेत. आणि बेंटेक्स मध्ये काही हवं असेल तर बेंटेक्स मध्ये पण आहेत. बेंटेक्स मध्ये पण भरपूर डिझाईन्स आणि सगळ्या साईज अवेलेबल आहेत बेंटेक्स मध्ये सुद्धा. आणि जर मॅट फिनिश मध्ये काही हवं असेल ना तर मॅट फिनिश मध्ये पण छान छान व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहे. हा पण बघा, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत मॅट फिनिश मध्ये. त्यानंतर ही डिझाईन्स पण एकदम सुंदर आहे, मस्त आहे.
ह्या मंगळसूत्राच्या व्हरायटी आहे ज्याच्यावरती ऑफर आहे आणि ह्या ज्या सगळ्या व्हरायटी आहेत त्या साडेसातशेला दोन आहेत. तर ही ऑफर सध्या चालू आहे मंगळसूत्रांवरती. तर ह्या ज्या सगळ्या कलेक्शन आहेत ते साडेसातशेमध्ये दोन आहे. तुम्हाला पेंडंटमध्ये, सिंगल पेंडंटमध्ये, वाटीमध्ये, अशा भरपूर छान मीना वर्कमध्ये, काळ्या पोतमध्ये अशा भरपूर छान छान व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहे. तर ह्या जे हातात मी आत्ता दाखवते त्याच्यावर सध्या व्हरायटी डिस्काउंट चालू आहे साडेसातशेमध्ये दोन. आणि पोत बघा, फिनिशिंग बघा आणि शाईन पण बघा, एकदम सुंदर आहे. तुम्ही आरामात घालू शकता फंक्शनला आणि वापरू शकता. तर मस्त असं कलेक्शन आहे.
हेअर ॲक्सेसरीज क्लचरमध्ये जर डिझाईन्स पाहिजे असेल ना तर ह्या खूप साऱ्या डिझाईन्स आहेत त्यांच्याकडे, भरपूर व्हरायटी आहे क्लचरमध्ये पण. ते क्लचरमध्ये कितीपासून सुरुवात आहे?
आणि तुम्हाला ना फक्त वीस रुपयापासून सुरुवात मिळेल यांच्याकडे क्लचरमध्ये. आणि तुम्ही बघू शकता भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत आणि डिझाईन्स पण तुम्हाला क्लचरमध्ये भरपूर साऱ्या पाहायला मिळतील. ह्या सगळ्या डिझाईन्स तुम्ही पाहत असाल तर आणि यांनी सगळं डायरेक्ट मॅन्युफॅक्चरर कडून क्लचर घेतात, तर तुम्हाला डायरेक्ट मॅन्युफॅक्चरर कडून तुम्हाला ह्या सगळा स्टॉक पाहायला मिळतो. तर एकदम व्हरायटी पाहू शकता, एकदम मस्त अशी व्हरायटी आहे. डिझाईन पण एकदम सुंदर सुंदर आहेत आणि अगदी वीस रुपयापासून तुम्हाला क्लचरमध्ये व्हरायटी पाहायला मिळेल. खूप सुंदर सुंदर पॅटर्न्स आहेत बघा. हे पण हे पण बघा, हे पण छान आहेत. हे सगळे पॅटर्न्स तुम्हाला इयरिंग मध्ये पण तुम्ही बघू शकता, हे भरपूर यांनी वरती लावलेले आहेत, ते मी कव्हर करते. आणि ह्या व्यतिरिक्त पण यांच्याकडे असंख्य डिझाईन्स पाहायला मिळतील. तर ट्रेडिशनल पॅटर्न्समध्ये किंवा फॅन्सी पॅटर्न्समध्ये असे सुंदर सुंदर व्हरायटी तुम्हाला इथे आहे. आणि हे पण झुमका पॅटर्न बघा, एकदम सुंदर व्हरायटी आहे. तर अशा खूप छान छान डिझाईन्स तुम्हाला इयरिंग मध्ये पाहायला मिळतील. आणि भरपूर व्हरायटी इयरिंग मध्ये असल्यामुळे तुम्हाला सगळ्या साईजेस आहेत इयरिंग मध्ये पण, लहानमध्ये मोठ्यामध्ये अशा भरपूर व्हरायटी आणि मल्टी कलर मध्ये पण अवेलेबल आहेत. कोरियन क्लचर ना, ह्याची काय प्राइस असते?
पन्नास रुपयापासून सुरू.
पन्नास पासून सुरुवात आहे. ह्याच्या वेगवेगळ्या शेपमध्ये असतात ना हे?
हो, हे जम्बो साईज मध्ये
अच्छा, जम्बो साईज मध्ये.
जे खूप रेअर्स भेटतात.
तुमच्या हातातले हे पण कोरियन क्लचरच आहेत.
हो, हे पण करून.
ओके, हे फ्लावर्स मध्ये क्लचर आहेत बघा, डिझाईन बघा एकदम मस्त आहेत, खूप सुंदर आहेत आणि हंड्रेड रुपीज पासून सुरुवात आहे याच्यामध्ये. तर हे पण मस्त अशा डिझाईन आहे, पिंक कलर आहे, ब्लॅक कलर आहे, रेड कलर आहे, पीच कलर पण आहे. तर असे सुंदर फ्लावर मध्ये डिझाईन्स आहेत, त्याला मोत्याची अशी सुंदर लटकन पण आहे. त्यानंतर हा पण बघा एकदम सुंदर पॅटर्न आहे, हा पण एकदम मस्त आहे, हा पण छान पॅटर्न आहे. त्यानंतर हा पण एकदम पॅटर्न छान आहे क्लचर मध्ये, हे पण डिझाईन एकदम सुंदर आहे. ह्यामध्ये हा सगळे हे सगळे हंड्रेड रुपीज पासून सुरुवात आहे. तर त्यामध्ये हे पण एक कलर आहे, हा पण एकदम सुंदर रेड कलर आहे बघा, हा पण एकदम मस्त कलर आहे. त्यानंतर हे पण असे आहेत, हे पण सध्या खूप जण यूज करतात, तर हे पण छान पॅटर्न्स आहेत बघा यांच्याकडे. याची कशी सुरुवात आहे?
चाळीस रुपये.
चाळीस रुपयापासून. आणि हे जे आहेत ते फेदर दीडशे मध्ये.
फेदरचे ते दीडशे.
वा, आणि हे बघा एकदम मस्त आहे हे फेदर मध्ये, असे ड्रेसवर पण एकदम सुंदर दिसतात. त्यामध्ये असे सुंदर सुंदर पॅटर्न्स आणि कलर पण बघा, पेस्टल कलर सुद्धा आहे त्याच्यामध्ये. आणि हे पण पॅटर्न आहे त्यांच्याकडे असे, तर असे पण पॅटर्न्स आहेत त्यांच्याकडे, हे पण सुंदर पॅटर्न्स आहेत. साडीवरती वगैरे हे पण छान दिसतात, वेगळ्या कलर्स मध्ये पण आहेत. मस्त अशा हेअर ॲक्सेसरीज तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
ते असे मॅक्सी त्यालाच ते
वाव,
दोन पदरी, चार पदरी.
एकदम सुंदर आहे. आणि ह्या सगळ्या फ्लावरची फिनिशिंग पण बघा तुम्ही, किती सुंदर सुंदर आहे.
आपले डिझाईन
असं खराब वगैरे काही नाहीये, एकदम मस्त आहे. फ्लावरची फिनिशिंग पण एकदम सुंदर आहे. तर हे सगळे ह्या पण डिझाईन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. एडी स्टोन मध्ये इयरिंग पण यांच्याकडे अवेलेबल आहे, जे आणि दीडशे ते दोनशे पासून सुरुवात आहे. त्यामध्ये अशा सुंदर सुंदर व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळते. एडी स्टोन मध्ये आहेत बघा, लहानमध्ये मोठ्यांमध्ये पण आहेत. हा पण पॅटर्न बघा, हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे.
तो पाचशेला सहा. पाचशेला सहा, दोन सेट घ्या.
आणि सगळ्या दीडशे ते दोनशे पासून सुरुवात आहे. तर त्यामध्ये काही व्हरायटी तुम्हाला मिळून जातील भरपूर, काही नाही भरपूर व्हरायटी याच्यामध्ये पाहायला मिळेल तुम्हाला.
हा, या पूर्ण सहा आहेत.
ते राऊंड शेपमध्ये पण आहे, असं सिंगल स्टोन मध्ये हवं असेल तर असं सुद्धा आहे, किंवा असे कलर मध्ये हवे असतील तर तसेही आहेत.
आपलं ते काढलं ना, त्यांचं कुठे गेलं? काढलं.
आणि हे पण बघू शकता, असे पॅटर्न्स आहेत त्यांच्याकडे. हे पण सुंदर पॅटर्न बघा, हे पण छान पॅटर्न आहे.
मला आता मला ते पाहिजे.
हिंदी आहे, छोट्यामध्ये आहे असं आणि मोठ्यामध्ये सुद्धा आहे असं.
कोणतं ते?
तसं शॉर्टमध्ये, लॉंगमध्ये, असं सिम्पलमध्ये हवं असेल तर असं पण आहे यांच्याकडे. कितीपासून सुरुवात होते याच्यामध्ये?
दोन हजारापासून आणि रेंटनी पण आहे.
दोन हजारापासून. ओके, रेंटनी पण अवेलेबल आहेत आणि जर घ्यायचं असेल तर दोन हजारापासून सुरुवात आहे याच्यामध्ये. त्यानंतर असे मोत्याच्या कॉम्बिनेशनमध्ये पण बघा, हे पण सुंदर आहे.
ते घेतलं ना.
अशा सुंदर सुंदर कॉम्बिनेशनमध्ये आहे मोत्यामध्ये. आणि हा पण पॅटर्न, हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे, एकदम मस्त आहे आणि विथ इयरिंग आहे हा पण.
सदर.
तर हा पण असे ब्रायडल मोत्यांमध्ये पण सेट तुम्हाला पाहायला मिळते. हे असा पॅटर्न आहे हा आणि हे कॉम्बिनेशनमध्ये, हे आणि हे कॉम्बिनेशनमध्ये मस्त. त्यांच्याकडे ना असे सुंदर ब्रायडल सेट सुद्धा आहेत आणि हे रेंटवर पण तुम्हाला मिळून जातील. रेंट सुद्धा अवेलेबल आहे, रेंटवर हवं असेल तर. आणि जर तुम्हाला स्वतःला परचेस करायचं असेल तर स्वतःही परचेस करू शकता. ह्यामध्ये दोन हजार रुपयापासून सुरुवात आहे. हा पूर्ण सेट आहे, फक्त याच्यावरती आपण एवढंच वेअर केलेलं आहे. तर हा फुल सुंदर असा फुल चोकर टाईपमध्ये नेकलेस आहे. हा लॉंग हारमध्ये आहे बघा आणि याची फिनिशिंग पण एकदम सुंदर आहे. पेनंटचा लुक पण एकदम छान आहे आणि पॅटर्न पण एकदम सुंदर आहे हा. आणि इयरिंग्स पण बघू शकता, इयरिंग्स पण एकदम सुंदर आहे त्याच्या. तर हा पण पॅटर्न एकदम सुंदर दिसतो. आणि
डिस्काउंट.
हे हातामध्ये पण आहे, हातामध्ये पण तुम्ही घालू शकता. त्याच्यामध्ये तुम परत हे बाजूबंद पण आहे, बाजूबंद मध्ये आहे, माथापट्टी आहे, माथापट्टीची पण सेट मध्ये आहे आणि अशी नथ मध्ये पण आहे. तर हे पण तुम्ही वेअर करू शकता.